मैदानाला लागला, पण शेवटी जे आयोजक आहेत त्यांच्या सल्ल्यानेच तुम्हाला आम्हाला चालावं लागणार आहे. मैदान त्यांचं आहे, त्यांचे अतिथी अजून मान्यवर येत आहेत म्हणून थोडा वेळ ते या ठिकाणी आपलं सहकार्य मागतायत. दोन्ही मैदानावर आधी डावीकडे आला तो कोसुमकरांचा लाडका शंकर आणि उजवीकडे सावतांचा परशा. जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव, छोटासा भाऊ विहान. धनंजय होते उपसरपंच इथे उपस्थित होते, त्यांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर विनोद दादा बोबसकर आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. हे शंकर, चल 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 चल, जबरदस्त जोडी सुटले. बघूया विहान जाधव आपल्या मोठ्या भावाचा सोळा सेकंदाचा रेकॉर्ड मोडणार का? हे परश्याला ये, हे परश्या आला बघा, परश्या आणि शंकर आला या ठिकाणी जबरदस्त. सोळा चौऱ्याऐंशी एक नंबरचा रेकॉर्ड आहे सोळा झिरो सात मोठ्या भावाचा, आणि दोन नंबरला आलाय बारका भाव सोळा चौऱ्याऐंशी.